मंडळी, प्रसिद्ध मराठी अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं काल पुणे येथील दीनानाथ मंगेशकर या रुग्णालयात निधन झालं. सध्या त्या स्टार प्रवाहवरील ठरलं तर मग या लोकप्रिय मालिकेत पूर्णा आजी हे महत्त्वपूर्ण पात्र साकारत होते. आजीच्या निधनानं या मालिकेत प्रिया हे पात्र साकारणारी अभिनेत्री प्रिया तेंडुलकरने तिच्यासाठी एक खास पोस्ट लिहिली आहे. या पोस्टमध्ये प्रिया पूर्णा आजीबद्दल लिहिते, प्रिय आजी, तुझ्याशिवाय आपली सिरियल, आपला सेट, एकत्र जेवणं, एकत्र सीन वाचणं सगळंच अपूर्ण वाटणार. तुझ्याशिवाय क्रीम रोल ही गोड नाही लागणार ग. तुझ्या मायेचा स्पर्श, तुझ्या पापण्या मी सगळं सगळं मिस करेन. तुझं क्लोज मॉनिटरच्या बाजूला बसून बघायचे गेली तीन वर्ष. विचार करायचे, इतकी लहान मुलीसारखी मस्ती करणारी बाई ॲक्शन कटच्या मध्ये कसं नक्की मॅजिक क्रिएट करते. प्रत्येक वाक्याचा अर्थ डोळ्यातून सांगते. टचकन डोळ्यात पाणी काय आणते, स्वतःसोबत अख्ख्या युनिटला काय रडवते. कट म्हटल्यावर परत मस्ती करायला सुरुवात करते. आजी, तुझ्याइतकं ग्रेसफुल काम करणं जमेल की नाही माहीत नाही, पण प्रयत्न नक्की करत राहीन. मी भाग्यवान आहे की तुझ्यासोबत काम करण्याची संधी देवाने मला दिली. पण खंत वाटते की तुझा सहवास यापुढे नसेल सोबत. I will miss you आजी, I love you so much. असं म्हणत प्रियाने पूर्णा आजीबद्दलच्या आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत.